नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच ॲग्रोवन यांनी एक पब्लिश केलेलं माहिती आहे, ती म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील अजूनही काही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे. का नाही मिळाली, कशाबद्दल मिळाली नाही, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार तेवीसच्या रब्बी हंगामातील स्थानिक नैसर्गिक आपत्ती तसेच काढणी पश्चात नुकसान या जोखमी बाबी अंतर्गत शेतकऱ्यांना केलेल्या विमा दावे अर्जावर पीक नुकसान पूर्वसूचना पीक विमा कंपन्यांकडून अद्याप निर्णय प्र प्रलंबित आहे. हिंगोली जिल्ह्यातील तब्बल तेरा हजार एकशे पाच शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे. दोन हजार तेवीसच्या रब्बी हंगामात पंतप्रधान पीक विमा योजना हिंगोलीतील जिल्ह्यातील दोन लाख तीन हजार पाचशे नऊ शेतकऱ्यांनी हरभरा, गहू, ज्वारी आदी मिळून एकूण एक लाख चोपन्न हजार पंचावन्न हेक्टरवरील पिकांसाठी तीस कोटी सदुसष्ट लाख रुपये एवढ्या रकमेचा पीक विमा संरक्षण घेतले होतं. नोव्हेंबर महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात जिल्ह्यातील अनेक मंडळात अतिवृष्टी झाली. नाले नद्याला पूर आले. हरभरा तसेच अन्य पिकांना पाण्याखाली गेले. हरभरा पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. ज्वारी, गहू, करडई आदी पिकाचं नुकसान आले. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या जोखमी बाबी अंतर्गत पीक विमा भरपाई मिळावी यासाठी विमाधारक शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे विविध माध्यमातून पाच हजार आठशे सत्याहत्तर पूर्वसूचना अर्ज दाखल केले, तर काढणी पश्चात नुकसान या जोखमी बाबी अंतर्गत सात हजार दोनशे अठ्ठावीस असे एकूण तेरा हजार एकशे नऊ शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केले. परंतु या अर्जाच्या अनुषंगाने बाधित शेतकऱ्यांनी पीक विमा भरपाई देण्याबाबत विमा कंपनीने निर्णय घेतलेला नाही, असे कृषी विभागाच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आता एक हिंगोली जिल्हा ते रब्बी हंगाम पीक विमा स्थिती क्षेत्र हेक्टरमध्ये असणार आहे. तालुके आणि शेतकरी विमा असं याच्यामध्ये आहे. यामध्ये संरक्षित क्षेत्र आणि स्थानिक आपत्ती अर्ज काढणी पश्चात नुकसान अर्ज हिंगोली एक आहे, कळमनुरी एक आहे, वसमत एक आहे, औंढा आणि नागनाथ एक आहे आणि सेनगाव एक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक पीक विम्यासंदर्भातलं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि धन्यवाद.